चंदगड विधानसभा वातावरण तापलं, इलेक्शन फिवर. विधानसभा निवडणुकीला अजून तीन महिन्यांचा कालावधी आहे, तरीही चंदगड विधानसभा मतदारसंघात ऐन पावसाळ्यात वातावरण तापलंय. दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चंदगडमधून शड्डू ठोकलाय, तर त्यांनी संपर्क दौऱ्याचा अक्षरशः धडाका लावलाय. दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचे प्रतिस्पर्धी शरद पवार गटाच्या माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांची कन्या नंदाताई बाभुळकर यांच्या हालचाली गतिमान झाल्याचे दिसतात. त्यांच्या गाठीभेटी घेण्यावर जोर दिलाय. दौलत अथर्व साखर कारखान्याचे चेअरमन खोराटे यांनी गावं पिंजून काढण्यास सुरुवात केली. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ निहाय त्यांच्या गाठीभेटी सुरू आहे. व्यक्तिगत भेट घेऊन लोकांमध्ये ते मिसळत आहेत. चंदगड मतदारसंघात दिग्गज नेतेही त्याच ताकदीने सक्रिय झालेत. दौलत अथर्व कारखाना कामगारांवर प्रत्येक गावाची जबाबदारी दिली आहे. संपर्क, सामान्य माणसाची असलेली नाळ या बळावर खोराटे पहिल्यांदा चंदगड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. मानसिंग खोराटे हे नवखे असले तरी त्यांच्यासोबत दौलत अथर्व कामगार व चंदगड तालुक्यातील शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. आगामी निवडणुकीत मानसिंग खोराटे आमदार राजेश पाटील, शिवाजीराव पाटील, नंदाताई बाभुळकर यांच्यासह काही इच्छुकांना जोरदार टक्कर देणार हे मात्र नक्की. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.